हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आता इथे पटकन भांडे आवरून घेणार आहे. भांड्यांचा पसारा बराच आहे. आज थोडंसं कसं स्कूलमध्ये गेले होते आद्विकच्या, तर आद्विकचे बुक्स वगैरे आणायचे होत्या, तर त्या आणून घेतल्या. कारण की त्याच्या आता नवीन वर्षाच्या सुरू पण होतील सिलेबस. आता तीन तारखेपासून शाळा, त्याच्यामुळे तो सिलेबस क सुरू करणार आहे. तर म्हटलं बुक्स आज आणून घेऊयात, कारण की आज उद्यापर्यंत ते फायनल आणायचेच होते दोन दिवसामध्ये. तर त्याच्या आज आणून घेतलेले आहे मी. तर म्हणून थोडा टाईम झाला. मग आद्विकला खाऊ घातला, आंघोळ वगैरे सर्व आवरलं घरातलं. तर थोडा उशीर पण झाला घरातली कामं करताना, कारण की खूपच पसारा मुलं करून ठेवतात, मग तो सर्व येऊन आवरायचा असतो मला. तर माझं अजून जेवण पण बाकी आहे, तर म्हटलं सर्व आवरून झाल्यानंतरच जेवण करेन. तर कसं मुलांचं सर्व आवरून आणून घेतलं ना, मग त्यांना कवर लावणं असतं, परत ड्रेस पण घालून बघावे लागतात की अल्टर करावं लागेल की नाही, म्हणजे परफेक्ट त्या सर्व गोष्टी आधी रेडी केल्या ना, मग नंतर शाळा सुरू झाली की आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. नाही तर मग ऐन टायमाला खूप धावपळ होऊन जाते ह्या गोष्टीची, म्हणून मग ते एक राहतं एक टेन्शन. तर त्याच्यासाठी मग मी पटकन त्याचं सर्व साहित्य आता आणून घेतलेलं आहे. आणि म्हणून मग म्हटलं आता सर्व घरातलं आवरून घेते. आणि आज मला एक नारळ पण आहे, तर ते नारळ ना त्याची गूळ गूळ नारळाची वडी असते, तर ती बनवायची आहे. म्हटलं असं नारळ तर काही खा कोण खाईल, तर म्हटलं वडी बनवून टाकते, मग खाऊन टाकतील सर्व. तर चला मग म्हटलं बनवून घेऊयात. तर सर्व आता भांडे किचन क्लीन करून घेतलं. आधी तर मला किचन क्लीन लागतं, तर ते किचनमध्ये पसार राहिला ना भांड्यांचा तर खूप इरिटेड होतं, म्हणून मग नको वाटतं. म्हणून मग मी भांडे आवरून घेत असते, कारण की बेसिंगमध्ये भांडे पडले ना तर खूप ग मला नाही आवडत असं, त्याच्यामुळे मग मी लगेचच्या लगेच क्लीन करत असते. तर सर्व भांडे मी पटकन घासून घेतले, ऑलरेडी झालं तर सर्व. तर मग मी इथे सर्व किचन ओटा पुसून घेते, मग आपल्या रेसिपीला छानशी सुरुवात करेल. आणि मी एकदम पटकन झटपट होते अशी रेसिपी, आणि मुलं ताजी ताजी राहते ना, खाऊन टाकलेलं बरं, म्हणून थोडंफार बनवत असते. आता एकच नारळ नारळाची बनवणार आहे मी, तर म्हणजे जेणेकरून पटकन संपून पण जाईल आणि फ्रेश खा खातील पण. भांडे वगैरे सर्व घासून झाले. नंतर मग म्हटलं चला खोबरं पडलं, ओलं नारळ पडलेलं आहे, तर तो ओर ओल्या नारळाची वडी बनवून घेऊयात. तर म्हटलं काय करायचं काय करायचं, तर विचार केलं तर एक नारळ होतं, तर मी ते एक नारळ घेतलं, त्याची वडी बनवणार आहे खोबऱ्याची, गूळ खोबऱ्याची वडी. नारळ मी इथं किसून घेतलेला आहे आणि इथं गूळ घेतलेला आहे. आणि आता तुपात हे नारळ मस्त भाजून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून घेऊ आणि याला मस्त गॅसवर मेल्ट व्हायला ठेवून देते मी. आता इथे मेल्ट व्हायला गॅस चालू करून देते. गॅस ऑन करून दिलेला आहे आणि आता हे मेल्ट व्हायला ठेवलेलं आहे.
आणि इथं गॅस इकडे ऑन पण करून घेतला आहे. ते इथं आपण फ्राय करून घेऊ, मस्त भाजून घेऊयात. तर इथं मस्त मी आपलं घरी बनवलेलं गावरानी तूप आहे ना ते टाकलं आहे आणि मस्त छान आता याला खरपूस असं हे ओलं खोबरं भाजून घेणार आहे आणि मस्त छान भाजून घ्यायचं आहे ह्याला. तर तोपर्यंत आपल्याला तिकडे पाक पण रेडी होतोय. तर गुळाचा पाक मी टाकणार आहे, साखर नाही टाकणार आहे. तर मस्त गुळाच्या पाकाचीच आपल्याला ह्यावेळेस करायची आहे. तर इथं पाहू शकता इथं गुळाचा पाक पण आपला रेडी होतोय. तर इथं सर्व छानपैकी आता खरपूस भाजते, एकदम मंद आचेवर आपल्याला भाजायचं आहे, मोठ्या गॅसवर भाजायचं नाही जेणेकरून ते जळेल आणि क करपेल, करपले की वास पण क करपलेला आहे असे वेगळा येतो आणि खायला पण टेस्ट वेगळी येते. म्हण म्हणूनच आपण नेहमी असं काही बनवताना मंद आचेवरच भाजायचं असतं. तर म्हणून मग मी हे मंद आचेवर भाजून घेत आहे. तर छानपैकी याला भाजते, मग तुम्हाला दाखवते पुढे काय प्रोसेस करणार आहे ते. तर इथं मस्त आपला पाक रेडी झालेला आहे, इथं पाहू शकता. आता हा पाक मी याच्यात टाकून देणार आहे. तर पाक टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याला पूर्ण एकजीव करायचा आहे. मस्त छान मिश्रण हे परतवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड पण टाकायची. मी ऑलरेडी वेलची पूड टाकून दिलेली आहे. तर इथं छान मस्त त्याला मिश्रण त्याचं करायचं आहे, आपल्याला एकजीव करायचं आहे त्यांना. तर मस्त छान आता मी एवढं एकजीव करेल. नंतर मग आपल्याला प्लेटमध्ये एखाद्या थापून घ्यायचं आहे. तर गरम गरम नंतर त्याच्या वड्या वगैरे आपण पाडायच्या किंवा आपण याचे लाडू करू शकतो, वडी करू शकतो किंवा आपण पु हे असं ना करंजी, ओल्या नारळाची करंजी तीही करू शकतो. तर जे हवं ते आपल्याला, पण मग मी तर वडी करून घेते फक्त. तर अशा प्रकारे मी वड्या करत असते आणि फ्रेश फ्रेश खायला खूप टेस्टी लागतात. तर पटकन झटपट पण होतात, काही वेळ लागत नाही, फक्त खवायला तेवढा वेळ लागतो खवण्यासाठी. बाकी तर आपले रेसिपी पटकन ही झटपट होणारी आहे आणि मुलांना पण पटकन टिफिनसाठी म्हणा, रोज रेग्युलर थोडंसं खाण्यासाठी घरच्या घरी म्हणा, हे आपण देऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी वड्या बनवत असते, गुळच्या गुळाच्या आणि ओल्या खोबऱ्याच्या. तर तुम्हाला दाखवते पूर्ण.
तर प्लेटला मस्त मी इथे तूप लावून घेतलेलं आहे आणि आपलं हे मिश्रण पण रेडी झालेलं आहे, पाहू शकता.
तर इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे मिश्रण सर्व आणि आपण छान मस्त आता याला ना मस्त थापून द्यायचं आहे आणि थापून दिल्यानंतर मग त्याच्या थोड्या वेळाने वड्या पाडणार आहे मी. तर इथं असं छान मस्त दाबून द्यायचं आहे त्याला व्यवस्थित. आपल्याला किती ले लेअर कशी ठेवायची, पातळ की जाड हे आपल्यावर असतं. तर एवढं मी पातळ पण नाही करणार आहे, तर थोडी अशी मीडियमच करणार आहे. तर आपले हे मिश्रण आता सर्व काढून थापून दिले मी मस्त. आता छानसं याला दाबून दिलेलं आहे मस्त, चमच्यानेच दाबलं कारण ते खूप गरम होतं. आणि अशा प्रकारे आपल्या मस्त छान वड्या रेडी होतील. आणि मी याला आता व्यवस्थित थंड होण्यासाठी ठेवून देत आहे. आणि याला थंड झालं की ते मग ड्राय होऊन जाईल. आणि आता थोडंसं अजून इतकंसं पूर्ण ड्राय नाही झालं तोपर्यंत मी ह्या वड्या करून घेत आहे इथं, म्हणजे जेणेकरून आपल्याला नंतर काढता येतील. तर अशा प्रकारे मी आपल्या मस्त छान ओल्या नारळ आणि गुळाची वडी बनवत असते. तर तुम्हाला नक्की आवडली असेल तर मला कमेंट करून सांगाल. तर अशा प्रकारे वड्या खायला पण या तुम्ही. चला मग बोलते मी नंतर तुमच्याशी.
फायनली रेडी झाली आहे माझी मस्त गूळ ओल्या खोबऱ्याची वडी.